ऊस घालून पैसे न देणाऱ्या कारखानदारांचा.
चार चार हप्ते थकले. फायनान्सवाला घरी येऊन काही बोलतो, काय बोलतो, मुलगी 11वीला आहे, बायको आहे तिथं, काही बोलत आहे. ते प्रताप ढाकण्याच्या पैसे नाही, पैसे नाही. मुलगीला उच्च शिक्षण द्यायचं होतं, बायकोला दुखत आहे. याच्या हातात काय करायचं बे? उच्च काय करायचं? पैसे तरी काही लोक शिव्या देतात मला. नवरदेव काय तर मला घरी चांगलं पाहत नाही.
आता ज्या दिवशी
सोपं नाही.
अहो, पण आमचा ऊस गाळला, साखर केला, अल्कोहोल तयार केलं.
नसेल यांच्याकडे पैसे तर साखर आम्हाला
म्हणून तुम्ही लक्षात घ्या साहेब, आम्ही ना
याच्यातून उद्या काही घडलं तर हे कारखानदारांना तुम्ही जबाबदार राहा.
उपाशी झोपत असेल का? आम्ही शेतकरी रात्रीचे उपाशी झोपतो.
15 दिवस संधी.
काही बोलू नका साहेब तुम्ही अजिबात. काय बोलायचं?
अहो, हे नुसते वादे वादे सांगितले. किती दिवस सांगताय मुदत मागताय? किती दिवस मागताय?
चुकीचं काम आहे.
तुम्हाला हे रात्रीची घटना काय ते सांगतोय, बनवा बनवी सांगतो तुम्हाला. किती दिवस मागताय तुम्ही?
तारीख 20.
20 तारीख. तू रात्री कोणाला फोन केला रे? कोणी फोन उचलला? तू सांग. थांबा एक मिनिट. काय सांगितलं त्या व्यक्तीने तुला? आज 12-1 वाजेपर्यंत ऐका. तू सांगला काकाच्या फोनवर या शेतकऱ्यांनी फोन केला, समोरच्या व्यक्तीने काकाचा फोन ऐका तुम्ही.
साहेब, दुसरी गोष्ट.
तुम्ही ऐका ना आधी, मी सगळ्या समक्ष सांगतो. तुम्ही शेतकरी आहेत, मग आम्ही कोण येतो? आम्ही कोण येत? तुला काय सांगितलं त्या व्यक्तीने? आज 11 वाजेपर्यंत पैसे पाहिजे. आता हे 15 दिवस कशासाठी मागताय?
त्याच्यात 4-5 दिवसातही होऊ शकतं. ऐका.